हॅलो.
हॅलो,
हां बोलो.
नमस्कार साहेब, कोण बोलतंय? हॅलो, काटेवर तुमचं नाव काय साहेब?
काटेवाला बोलतोय. काटेवाला बोलतोय. माझं नाव सूर्यवंशी, किशोर सूर्यवंशी.
किशोर सुरेश. सुरेश सर, तिथं तर त्या रूटला भरपूर गाड्या चालतात, मग तुम्ही एखादी गाडीच का काट्यावर घालतात जबरदस्ती?
ते त्यांना विचारा ना, त्याच्या पुढे बी गाड्या गेले आज सकाळी एखादी गाडी थोडी.
कोणत्या तुम्ही सरसकट गाड्या डिवायडरला रस्ता बंद करून का गाड्या घालत नाहीत पूर्ण?
तर रस्त्यावर गाड्या आपण रस्त्यावर तर तेवढं परवानगी नाही ना आपल्याला सर.
नाही, आता माझ्या ह्याच्या अगोदर दोन गाड्या गेल्या दहा पंधरा मिनिटापूर्वी, त्या गाड्यांना का गाड्या घातल्या नाही तुम्ही?
कोणत्या गाड्या गेल्या?
मग ह्याच्या अगोदर पंधरा ते वीस मिनिटापूर्वी दोन गाड्या गेल्या ना माझ्या पुढं,
कुठे गेल्या?
वापीला गेल्या.
आता आता शिफ्ट शिफ्ट चेंज होत असेल तेव्हा झालं असेल, ते गेले असतील.
नाही ना, तसं नाही ना, शिफ्ट चेंज नाही, तिथून रोज गाड्या जातात, पस्तीस गाड्या चालतात माझ्या त्या रूटहून. तुम्ही एखाद्या गाडीला मुदाम काट्यावर घालणं, अडून पैसे घेणं हे चुकीचं आहे ना.
मुद्दाम थोडं टाकलं आहे का? त्याच्या पहिले बी गाड्या गेल्यात ना, त्यांनी बी पैसे दिलेले आहेत ना.
कोणत्या पण तुम्हाला काट्यावर, मला काय म्हणायचं आहे, तुमचा गव्हर्नमेंटचा रूल आहे का काट्यावर गाड्या घालायचा आहे, किंवा तुम्हाला परवाना दिला गव्हर्नमेंटनं, तुम्ही सरसकट गाड्या काट्यावर घाला ना, तुम्ही एखादी गाडी काट्यावर का घालता?
हां, तर गव्हर्नमेंटचा रूल आहे, त्याच्यामध्ये चालू केलेले आहे.
काय पण तुम्ही एकच गाडी का काट्यावर घालता?
जी आर जी आर पाठवून देऊ का?
कोणता जी आर? एक गाडी पाठवणं जी आर आहे का तुमच्याकडं?
काट्यावर घ्यायचं
नाही, बाकीच्या गाड्या बाकीच्या गाड्यांना तुम्ही का अडवत नाहीत?
अडवून पैसे घेता म्हणजे त्याचं जी आर पाठवून देतो तुम्हाला मी.
अहो तुम्ही बाकीच्या गाड्यांना काट्यावर का घालत नाहीत? तुम्ही जाणून बुजून काही म्हणजे काही गाड्यांना मुद्दाम घालता का तुम्ही?
आता तुमचीच गाडी पकडतो असं नाही ना, बाकीच्या बी गाड्या घेतो ना मी.
कोणत्या गाड्या घेता तुम्ही बाकीच्या?
तुम्ही तुम्ही बघणार तेव्हा तर दिसणार आता.
हा,
तुमच्या ड्रायव्हरला विचारा, तुमच्या की नाही
गाड़ी गया है, बाकी गाड़ी साइड से निकल रहा है। एक ही गाड़ी पैसा दिया है, ठीक है।
एक गाडी तुम्हाला एक ही गाडी थी क्या?
एक ही गाड़ी तो था भाई, दूसरा वाला गाड़ी दिया निकल गया, मैं देखा।
हॅलो हॅलो साहेब, साहेब तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
एक ही दो गाड़ी था ना, तो एक गाड़ी दिया, मैं देखा, ठीक है।
हॅलो,
तुमचं पूर्ण नाव सांगा मला, पूर्ण नाव.
कशाला?
नाव सांगा ना तुमचं पूर्ण, तुम्ही कर्मचारी आहेत ना.
हा तर कर्मचारी तुम्ही इथे या ना, इथे तुम्हाला प्रॉब्लेम इथे इथे येऊन सॉल्व करून जाणार ना मी.
काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय सांगा. गाडी ओव्हरलोड आहे का? गाडी काट्यावर तुम्ही एकच गाडी का काट्यावर टाकली?
मग ते सांगतो, तुम्ही इथे या, आमच्या साहेबांची भेटा, तुम्हाला काय प्रॉब्लेम येते
तुमचं नाव सांगा ना मला. मला यायची गरज नाही, तिथं माणसं पाठवतो ना मी. मी यायला रिकामा नाही तिथं, मला काय तेवढंच काम आहे का तुमचं एकच हे? माझा प्रॉब्लेम असा आहे की माझा प्रश्नाचं एकच उत्तर द्या, तुम्ही सरसकट गाड्या का काट्यावर घालत नाही?
ते सांगतो की तुम्ही या, तुम्हाला वाटलं ना.
तुम्ही कुठं पेटवून बोलतात ना.
हां,
तुमच्या साहेबांचं नाव काय तिथं? कोण साहेब आहे तुमचे?
भूषण पाटील.
पूर्ण नाव सांगा त्यांचं.
भूषण पाटील, भूषण निंबा पाटील.
बरं, आणि तुम्ही तुमचं नाव काय पूर्ण?
तर साहेब ते आम्ही कसं आहे, आम्ही काही कर्मचारी इथले त्याच्याखाली.
तुमचं कर्मचाऱ्यांचं नाव सांगा ना मला, कारण तुम्ही मला काय म्हणायचं आहे, माझा सरळ प्रश्न आहे की गाडीचा कुठलाही पेपर कमी नाही, गाडी ओव्हरलोड नाही, तुम्ही एकच गाडी काट्यावर घालता, बाकीच्या गाड्या का सोडता?
आम्ही दादा, मी काय म्हणतो, आम्ही काट्यावर जेवढे फिरले ना तेवढे फिरवतो आम्ही.
कोणतं? तुम्ही ड्रायव्हरला जबरदस्ती गाडी काट्यावर टाकायला होता आणि पैसे मागता. कशामुळे पैसे देईन तुम्हाला? ड्रायव्हर पैसे देणार नाही तिथं. कारण तुम्ही एक गाडी सरसकट सगळ्या गाड्या जसे बॉर्डरला टाकत असता किंवा काट्यावर टाकत असता, आम्ही तुम्हाला पैसे दिले असते ना. तुम्ही एखादी गाडी जर त्या गाड्यावर टाकतात, बाकीच्या गाड्या साईडने निघून जातात तिथं. माझ्याकडे व्हिडिओ प्रूफ दाखवू का तुम्हाला तिथून गाड्या साईडने चालल्या?
ठीक आहे, मी साहेबांशी बोलतो तसं.
हं? नाही, तुम्ही सरसकट गाड्या गाड्या टाका ना तुम्हाला.